हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण BMSच्या स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडचे जे काही नियम आहे सो ते बघणार आहोत. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण या चॅनलवर तुम्हाला BMSच्या, BHMSच्या ऑल कोर्सेसच्या सर्व जे काही अपडेट्स आहेत ते मिळणार आहेत. ओके, आणि ज्यांना कोणाला स्ट्रे वॅकन्सी राऊंडची Choice filling करायची असेल त्यांनी 7219592065 या नंबरवर मला व्हॉट्सॲपवर मेसेज करायचा आहे. तुम्हाला तुमची प्रेफरन्स लिस्ट ही मिळून जाईल, राईट. सो आता जे काही online cap stray vacancy round असतात आपले, राईट. सो आता जो मेन आहे तो एक होतो, राईट, ऑफिशियली, पण त्याच्यानंतर देखील होत राहतात, ठीक आहे. का? कारण सीट्स ह्या तरी देखील व्हॅकंट असतात, काही विद्यार्थी सीट्स ह्या कॅन्सल करतात, ठीक आहे, त्याच्यामुळं ते व्हॅकन्सी ते सर्व चालू असतं, ठीक आहे. सो आता आपल्याकडे मेन स्ट्रे व्हॅकन्सी 1 का मेन आहे, कारण हा जो आहे तोच लास्ट चान्स आहे आपल्याला लास्ट वेळेस Choice filling करायचा, ठीक आहे. मग आता याच्यामध्ये Choice filling प्रॉपर केली तरच आपला जो काही नंबर आहे तो आपल्याला कुठे लागण्याचे चान्सेस आहेत. जर आपण Choice filling नाही केली बरोबर तर आपल्याला नंबर हा लास्टपर्यंत मिळणार नाही आहे. So that's why choice filling important आहे आणि त्यासाठी तुम्ही व्हॉट्सअपवर मला मेसेज करा, Choice filling तुम्हाला लिस्ट मिळून जाईल, राईट. सो आता बघा याचे काही रूल्स आहेत ते आपण एक एक करून बघूया. सो बघा आता available seats for online CAP stray vacancy round. So सर्व राऊंड्स हे ऑनलाईनच होणार आहेत. सो आपल्याला ऑनलाईनच Choice filling करायची आहे, कुठेही पर्सनल जायचं नाही आहे, राईट. सो आता कोणाकोणासाठी हे अवेलेबल असणार आहे सीट, ठीक आहे. सो ज्यांना सीट अलॉटेड नाही आहे कॅप राऊंड 3मध्ये, कॅप राऊंड 3मध्ये ज्यांना सीटच मिळालेली नाही आहे त्यांच्यासाठी हा राऊंड आहे, राईट. आणि seats vacant due to non joining of candidates allotted in round 3, आणि ज्यांनी कॅप राऊंड 3मध्ये सीट मिळून सुद्धा जॉईन नाही केलं त्यांच्यासाठी हे सीट असणार आहे, ठीक आहे. त्यामुळे हे सीट व्हॅकंट आहेत बेसिकली. Then आता एलिजिबल कॅन्डिडेट्स कोण असणार आहेत, राईट. सो आता candidates who have registered and filled online preference form previously but not been allotted seat till round 3, म्हणजे ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं होतं Cet सेलमध्ये BMSसाठी आणि प्रेफरन्ससुद्धा फॉर्म भरलेले होते तिन्ही राऊंडमध्ये आणि तरी देखील त्यांना कॅप 3पर्यंत सुद्धा सीटच मिळालेलं नाही आहे. सो हे त्यांच्यासाठी ते कॅन्डिडेट या राऊंडसाठी एलिजिबल आहेत, राईट. Then नंतर कॅन्डिडेट आर not eligible, कोणते कॅन्डिडेट एलिजिबलच नाही आहेत. सो सर्वात first candidates who have joined seat in round 1, round 2 and or allotted a seat in round 3, म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी राऊंड 1मध्ये सीट ज्यांना मिळाली होती त्यांनी जॉईन केलेली आहे, ठीक आहे. परत सांगते, ठीक आहे, बरेच विद्यार्थी मला हेच क्वेश्चन विचारतात परत परत, सो नीट ऐका, ओके. बघा कोण कोण एलिजिबल नाही आहे, ज्यांना सीट मिळाली होती राऊंड 1मध्ये आणि ज्यांनी जॉईन केली होती सीट, फक्त जॉईन केली होती राऊंड 1मध्ये ते एलिजिबल नाही आहेत. ज्यांनी राऊंड 2मध्ये जॉईन केली होती ते देखील एलिजिबल नाही आहे, किंवा ज्यांना कॅप राऊंड 3मध्ये सीट अलॉट झाली होती ते इथे एलिजिबल नाही आहेत, राईट. त्यानंतर सेकंड क्रायटेरिया असा की candidates who have joined seat in round 1, round 2 आणि allotted a seat in round 3 of all India quota seats. आणि ज्यांना ज्यांना देखील ऑल इंडिया कोटामधून सुद्धा राऊंड 1 2ला जॉईन केलं होतं किंवा राऊंड 3मध्ये सीट अलॉटमेंट होती, ते याच्यासाठी एलिजिबल असणार नाही, राईट. आता इथे खाली आपल्याला एक नोट दिलेली आहे, ते सुद्धा आपण वाचूया, राईट. तर नोटमध्ये काय लिहिलं आहे की no new registration will be for this round. So सर्वांचा मोठा प्रश्न आहे, त्याचं उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे की no new registration for this round. आता या राऊंडसाठी परत आपल्याला रजिस्ट्रेशन करताच येणार नाही, कोणालाच नाही. सो तुमचं जे काय होतं रजिस्ट्रेशन ते कॅप 3मध्येच होतं. ज्यांनी केली त्यांची चांगली गोष्ट आहे, ज्यांनी नाही केली त्यांच्यासाठी आपण काही करू शकत नाही, कारण आपल्याला आता रजिस्ट्रेशनच करता येणार नाही आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे candidate will have to fill fresh choice filling for online stray vacancy round and round 3 choices will be considered as null and void, right. त्यानंतर आहे allotment of seat will be done online by running software. Yes. Then नंतर there will be no institutional level round for any seats remaining vacant after online cap stray vacancy round process as per NMC circular dated 24/7/2023. आता याचा अर्थ असा की त्याच्यानंतर जे काही इन्स्टिट्यूशनल लेवलचे असतात राऊंड, जसं की IQ quota, management quota basically. So management कोटासाठी याच्यानंतर राऊंड होणार नाही आहेत, ठीक आहे, जरी सीट रिकाम्या असल्या तरी. समजले की there will be no institutional level round for any seats remaining vacant after online cap stray vacancy round process. ठीक आहे. सो तुम्हाला जे काही आहे ते आता इथेच आहे एकाच राऊंडमध्ये. त्याच्यानंतर व्हॅकंट जरी सीट असल्या IQमध्ये तरी ते आपल्याला घेता येणार नाही आहे, फिल होणार नाही आहे त्या याच्यामध्ये, राईट. त्यानंतर आहे सिलेक्शन स्कीम. आता हे जे आहे सो याची काही आपल्याला गरज नाही आहे सध्या, कारण आपण जे काही रूल्स आहेत, ठीक आहे, सो ते आपण इथे वाचलेले आहेत, राईट. सो I hope तुम्हाला सर्व समजलं असणार आहे. ठीक आहे. समजले म्हणजे काय की आता हे जे स्ट्रे व्हॅकन्सी राऊंड 1 झाला, ठीक आहे, याच्यामध्ये तुम्ही IQमध्ये करू शकता Choice filling, पण याच्यानंतरमध्ये IQची Choice filling नाही जमणार आहे आणि IQमधून सिलेक्शन देखील नाही होणार आहे, राईट. सो हे तुम्ही समजून घ्या, इथे ठळक अक्षरात लिहिलेलं आहे. ओके, सो हेच रूल्स आहेत स्ट्रे व्हॅकन्सीचे. I hope तुम्हाला सर्व क्वेश्चन क्लिअर झाले असेल. ठीक आहे, जर नसेल झाले परत एकदा व्हिडिओ बघा, ठीक आहे, तुम्हाला नक्कीच समजून जाईल. ठीक आहे, काही डाऊट्स असतील तरीही तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये तुमचे डाऊट विचारा आणि ज्यांना कोणाला Choice filling करायची असेल स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडची त्यांनी मला व्हॉट्सॲपवर मेसेज करायचा. ठीक आहे, I hope तुम्हाला या राऊंडला तरी ॲटलिस्ट सीट मिळावी किंवा पुढच्या कोणत्याही राऊंडला सीट मिळावी. ठीक आहे, आता ते डिपेंड आहे तुमच्या मेरिटवर आणि तुमच्या चॉईस फिलिंगवर. Please do your choice filling properly. Video आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.